दिवस झाले साहेब.
महाआयुषी स्तंभ या ठिकाणी आहे आणि आपल्या पूर्वजांनी फार संघर्ष करून असे चौका चौकामध्ये स्तंभ उभे केलेले आहेत आणि हे फक्त स्तंभ नाहीये, तर ह्या ज्या आंबेडकरी चळवळीच्या, आंबेडकरी वाद्यांच्या आणि बौद्ध समाजाच्या या अस्मिता आहेत, हे आपलं अस्तित्व आहे. आणि याच्याकडे जर कुणी बोट करून बोलण्याचा प्रयत्न करत असेल तर आपल्याला त्यांना धडा शिकवला पाहिजे. त्याच्यासाठी आज आपण इथे उपस्थित झालेलो आहोत. आपण ही एक पूर्व सूचना किंवा हा एक इशारा आपण ह्या महापालिकेला आज इथे उपस्थित राहून दिलेला आहे. पण उद्या आपल्याला ताकदीने या ठिकाणी जे इथलं निष्कासन होणार आहे या ठिकाणी आपल्याला अत्यंत ताकदीने उपस्थित राहणं देखील गरजेचं आहे. इथल्या बौद्धांनी, इथल्या आंबेडकरवाद्यांनी समजून घेतलं पाहिजे, कुठलाही राजकीय पक्ष या ठिकाणी येऊन जर काही सांगत असेल तर त्यांना आपल्या गोड शब्दात ते येऊन बोलत असतील तर त्याला आपण बळी पडायचं नाहीये. पवईमध्ये देखील अशाच पद्धतीचं एक निष्कासन मोठ्या लेवलवरती पार पडलं होतं. लोकसभा झाली, लोकसभेमध्ये लोकांनी इथल्या खासदारांना निवडून दिलं आणि त्यांची मतं घेऊपर्यंत त्या तिथली जी लोक होती त्यांचे सगळे कागदपत्र हे अधिकृत होते आणि ज्या वेळेला मतदान पार पडलं, खासदार निवडून आले, त्यानंतर त्या लोकांचे जे कागदपत्र होती ही अचानक अनधिकृत झाली आणि तिथे देखील निष्कासन झालं. आज अनेक लोक त्या बौद्ध वस्त्यांमधली, जयभीमनगरमधले आजही बेघर आहेत आणि हे अशाच पद्धतीची कारवाई ह्या स्तंभाच्या विरोधात जर कोणी करत असेल तर इथल्या स्थानिकांना माझं सांगणे, वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने आपल्या सोबत आहे. उद्या आम्ही संपूर्ण वंचितच्या मुंबई प्रदेशच्या कार्यकर्त्यांना आव्हान करणार आहोत की आपण जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहूयात आणि ह्या स्तंभाच्या विरोधात जी काही महानगरपालिका कारवाई करणार आहे या कारवाईच्या विरोधात आपण सर्वांनी एकत्रित येऊन या रस्त्यावरती लढाई लढली पाहिजे, असं आम्ही मुंबई प्रदेशचे अध्यक्ष चेतनदादा अहिरे, आमचे महासचिव सन्माननीय विश्वासदादा सरदार यांच्या वतीने तुम्हाला हा आम्ही शब्द देतो की ही जी महानगरपालिकेची तोडक कारवाई आहे याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी तुमच्यासोबत ताकदीने उतरणार आहे. आणि फक्त इतकंच सांगेल, कुणाच्याही गोड बोलण्याला बळी पडू नका. आपल्याला हा लढा सगळ्यांनी एकत्र मिळून लढायचा आहे. आज आपल्या सांस्कृतिक चळवळींवरती ज्या काही पद्धतीने इथल्या मनुवाद्यांकडनं, प्रस्थापितांकडनं हल्ले होत आहेत, ते हल्ले जर मोडून काढायचे असतील तर आपल्याला आता सध्या वंचित बहुजन आघाडीला साथ दिली पाहिजे आणि आपण नक्कीच उद्याच्या या होणाऱ्या तोडक कारवाईच्या विरोधात आपण त्याला विरोध करून ती कारवाई थांबवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूया. आज
वंचित आघाडीचा, वंचित आघाडीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकर अब संघर्ष करो.
बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. महापालिकेचं करायचं काय? महापालिकेचं करायचं काय? सहाय्यक आयुक्ताचं करायचं काय? सहाय्यक आयुक्ताचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.